आज मी डॉक्टर विनय पाटील, डॉक्टर विनय पाटील फाउंडेशनच्या वतीने सखाराम कॉम्प्लेक्स व नजीकचा परिसर जो आहे तिथे येत्या काळामध्ये भरपूर घरफोड्या आणि घर चोऱ्या वाढलेल्या आहेत, लोकांचे मोबाईल पण जात आहेत. तर त्या संदर्भात आम्ही तक्रार करायला वरिष्ठ पोलीस निरीक्षक आपले पवार साहेब त्यांच्याकडे आलो होतो. ही तक्रार ऐकल्यानंतर त्यांनी पॉझिटिव्ह आम्हाला संदेश दिला की तिथे गस्त वाढवली जाईल, जास्तीत जास्त बंदोबस्त वाढवला जाईल आणि लोकांवरती नजर ठेवून ती लोकं कशी आपल्याला पकडता येतील आणि पुढे हे प्रकार कसे टाळता येतील याचा ते प्रयत्न शंभर टक्के करणार आहेत.
अ, नवीन.
नाही, सध्या एकंदरीत बघितलं तर जरा बे बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, व्यसनांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामुळे संध्याकाळी साडेआठ नंतर नऊ नंतर ही तरुण मुलं कुठेतरी पैसे मिळवणे, त्या- त्यातून व्यसनाधीनता आणि उदरनिर्वाह चालवणे अशा मार्गाला लागलेले आहेत आणि म्हणूनच असे प्रकार खूप जास्त वाढलेले आहेत. नागरिकांनी सतर्क राहायला साहेबांनी सांगितलं की कमीत कमी पैसा घरी ठेवावा, कमीत कमी दागिने अंगावरती ठेवावे. अशा प्रकार घडल्यामुळे जर तुम्ही कुठे बाहेर जात असाल तर कृपया कोणाला जास्तीत जास्त लोकांना कळवू नये, त्यात जास्तीत जास्त लोकांमध्ये त्याचा बाव करू नये आणि चावी जवळच्या कुठल्या तरी जवळच्या माणसाजवळ असावी की जेणेकरून तो रोज लक्ष ठेवत जाईल तुमच्या घरावरती.